नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन कसं काढावं ह्या विषयात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण चर्चा करत चाललो आहे आणि कमीत कमी खर्चात बागेचं अत्यंत दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा प्रयत्न करतोय. त्यात सुंदर असं यश आपल्या सगळ्या बागायतदारांना मिळतंय. आपण मॅजिक स्प्रे दिला, मास्टर स्प्रे दिला, आपण मेजर स्प्रे देतोय, ह्यातसुद्धा करोडो रुपये बागायतदारांचे वाचले. आज आपण चर्चा करतोय कमीत कमी खर्चात दर्जेदार पद्धतीचा बेदाणा कसा तयार करावा, त्यात कोणती जी बूस्टर्स वापरावीत, त्याला कोणतं टॉनिक द्यावं, जी ए किती द्यावा आणि एकूणच बेदाणा तयार झाल्यानंतर तो लांब किंवा गोल करायचा असेल आणि बेदाणा तयार झाल्यानंतर तो बॉक्साच्या खाली किमान दोन बोटं राहायला पाहिजे, पायानं दाबताना दाबायची आवश्यकता नाही भासली पाहिजे. सहज बेदाण्याचा बॉक्स भरला तर तो बेदाण्याच्या पंधरा किलोच्या बॉक्सच्या कचाच्या खाली बेदाणा राहील. हा कशा पद्धतीनं तयार करता येईल आपल्याला ह्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, व्हिडिओ नक्की थोडासा मोठा होणार आहे कारण आपल्याला इत्यंभूत संवाद साधावा लागेल आणि त्यामुळे शेवटपर्यंत नक्की ऐकण्याचा प्रयत्न करा, त्याची टिपणं काढा आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. आपण ज्यावेळी घडाचा सांगाडा तयार करत असतो त्यावेळीसुद्धा जे जी एचे स्प्रे आहेत ते योग्य पद्धतीने देण्याचा प्रयत्न करा. एकविसाव्या दिवशी बरोबर त्या बागेला कोणत्याही व्हरायटीची बाग असेल तर त्याला सांगाडा कसा करायचा ह्याच्यावर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणाने चर्चा केलेली आहे. तीच चर्चा, तोच संवाद ह्या बेदाणा तयार करण्यासाठी सुद्धा वापरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून घडाचा सांगाडा चांगला तयार व्हायला पाहिजे. त्यानंतर ज्यांना लांब बेदाणा तयार करायचा आहे त्यांच्यासाठीचं जी एचं शेड्यूल वेगळं आहे आणि ज्यांना गोल बेदाणा तयार करायचा आहे त्यांच्यासाठीचं जी एचं शेड्यूल वेगळं आहे. दोन्ही संवाद आपण एका वेळी साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, द्राक्षाचा बेदाणा होतो, मग ते द्राक्ष सीडेड असतील, नॉन सीडेड असतील, कलर असतील, नॉन कलर असतील, शरद असेल, कोणतीही व्हरायटी असू द्या, त्या बागेचा बेदाणा तयार होतो. कारण बेदाणा तयार करायला द्राक्ष लागतात आणि त्या द्राक्षात साखर लागते. ह्यात लांब बेदाणा करायचा असेल तर आपल्याला जीएचं शेड्यूल मनी लांब करण्यासाठी जे आहे ते इथं यूज करावंच लागेल. म्हणजे तीस एकतीस बत्तीस दिवसांच्या दरम्यान बागेत कुठंतरी आपल्याला अंडागळ होताना दिसते आणि अंडागळ चालू झाली याचा अर्थ बागेत पाच टक्के फ्लॉवरिंग आलं. पाच टक्के फ्लॉवरिंग आलं की बागेला दहा पी पी एम जी एचा स्प्रे द्यायचा. कोणत्या बागायतदारांसाठी? ज्यांना मनी लांब करायचा अशा बागायतदारांसाठी, लांब बेदाना करायचा अशा बागायतदारांसाठी. त्यानंतर एक दिवसाआड म्हणजे समजा आपण बत्तीसला आपलं फ्लॉवरिंग चालू झालं असं आपण पकडलं तर बत्तीसला दहा पी पी एम, तेहतीसला गॅप टाका. गॅप म्हणजे औषध द्यायचं असेल ते द्या. पुन्हा बत्तीस नंतर चौतीसला जे द्या, त्यानंतर पस्तीसला देऊ नका, त्यानंतर छत्तीसला द्या. म्हणजे दहा पी पी एम पंधरा पी पी एम दहा पी पी एम पंधरा पी पी एम असे जी एचे स्प्रे सलग मोठा जी ए ईपर्यंत द्या. ह्यात अजून एक गोष्ट अशी आहे, जर आपल्याला मण्याची गळ जर अपेक्षित मिळाली असेल तर आपल्याला जी एचे जे दहा ते पंधरा पी पी एम जी एचे स्प्रे द्यायचे आहेत ते बंद करून टाका. म्हणजे कसं, हे मण्याचे लांबीसाठीचे जे स्प्रे आपण देतो तिथंच आपल्याला नैसर्गिक गळसुद्धा मिळवता येते. आणि एका घडात बेदाना करायचा असेल तर आपल्याला मण्यांची संख्या पाहिजे एकशे तीस ते एकशे चाळीस आणि एका मण्याचं वजन पाहिजे आपल्याला जास्तीत जास्त तीन ते साडेतीन ग्रॅम. म्हणजे एकशे चाळीस मणी धरलं, तीन ग्रॅमचा एक मणी धरला तर चौदा त्रिक अठ्ठावन्न बावन्न म्हणजे जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे ग्रॅमचा बंच आपल्याला तिथं मिळू शकतो. ध्यानात घ्या, म्हणजे बेदाना करायचं असेल तर एका घडात मण्यांची संख्या पाहिजे आपल्याला एकशे चाळीस आणि मण्याचा आकार कात्रीच्या आकाराच्या उंचीचाच पाहिजे. त्याच्या अगोदर जो सांगाडा आपण तयार करून जे आठ ते नऊ इंचाचा बंच केला तो गरजेचा आहे, कारण फ्लॉवरिंगमध्ये आपल्याला अपेक्षित गळ आणि जर कूज होऊन द्यायची नसेल तर घडाची साईज आपल्याला मिळवावी लागेल आणि ती साईज मिळवल्यानंतर पुन्हा बागेचं थिनिंग करून घडाची साईज आपल्याला कमी करून घ्यावी लागेल. म्हणजे बेदाण्यासाठी सुद्धा थिनिंग गरजेचं आहे. म्हणजे आपण बत्तीसला दहा पी पी एम दिला, त्यात पुन्हा आपण काय केलं, लांब मणी करायचं असेल तर झिंक चिलेटेड दिलं. ज्या बागायतदारांना मणी लांब करायचा आहे अशा बागायतदारांनी एकरी पाच kilo zinc sulphate, magnesium sulphate पाच किलो, बोरान एक किलो, युरिया एक किलो आणि थोडा फॉस्फरस जमिनीतून आपल्याला द्यावाच लागेल. ही तर युरियाच्या बाबतीत एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, जर वातावरणात आभाळ आलेलं नसेल तरच युरिया द्या. वातावरणात आभाळ किंवा पाऊस पडण्याची शक्यता असेल तर युरिया अजिबात देऊ नका, पण ड्रीपमधून मात्र हे मॉलिक्यूल देण्याचा नक्की प्रयत्न करा. कधी बत्तीस ते चौतीस दिवसांच्या बागेच्या दरम्यान, म्हणजे फ्लॉवरिंग एक दहा ते पंधरा टक्के झालं की हे स्प्रे द्या.
जमिनीतून द्या. ह्याच काळात जे जी एचे स्प्रे देतोय त्यात आपण एक दिवस चिलेटेड झिंक टाका, एक दिवस इंडॉल ॲसिटिक ॲसिड म्हणजे I A टाका. I A हा पाण्यात विरघळणारा नसावा, I A हा अल्कोहोलमध्येच विरघळणारा असावा. शंभर लिटर पाण्याला एक ग्रॅमच्यापेक्षा जास्त प्रमाण अजिबात वापरू नका. त्यानंतर पुन्हा वाय पॉवर शंभर लिटर पाण्याला फक्त पंचवीस एम एल टाका आणि असे एक दोन तीन स्प्रे दिले की तिथून पुढं जे जी एचे स्प्रे देणार आहेत त्यात कोणतेही जी ए बूस्टर न वापरता किंवा मण्याच्या लांबीसाठी न वापरता प्लेन जी ए कोणत्याही औषधात घालून दिला तरी चालेल. आवश्यकता असेल तर किंवा आपल्याला अपेक्षित गळ मिळाली असेल तर पुन्हा जी एचे स्प्रे द्यायची आवश्यकता नाही आहे. मनी सेट होत आला म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के मनी सेट झाला की पुन्हा झिंक सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम पाच किलो, बोरान एक किलो, गरज असेल तर युरिया एक किलो आणि फॉस्फरस. फॉस्फरस देताना झिरो बावन्न चौतीसमध्ये गरजेनुसार द्या किंवा बारा एकसष्ट झिरोमध्ये गरजेनुसार द्या किंवा पी एस पी दिला तरी एकरी तीन लिटर तरी चालेल. ह्यात मण्याचा लांबीसाठीचा बेदाणा तयार करायचा चाललंय आपलं. त्यानंतर मण्याचा आकार लोकवन गव्हापेक्षा लहान आणि चोवीस शहाण्णव गव्हापेक्षा मोठा झाल्यानंतर आपल्याला तिथं क्लासिक एकरी साडेबाराशे एम एल, वाय पॉवर दीडशे एम एल आणि जी ए चाळीस ग्रॅम स्प्रे घ्यायचा. ह्यात कोणत्याही प्रकारचा दुसरा जी ए बूस्टर वापरायचा नाही आणि एकरी पंधराच ग्रॅम जी ए आपल्याला द्यायचा आहे. बागायतदार बंधूंनो, घड कडक येतात ह्या काळात, ह्यासाठी जी ए बूस्टर वापरताना जे पाणी आपण वापरणार आहे ते पाणी आर ओचंच किंवा फिल्टरचंच वापरायचा प्रयत्न करा, कारण त्या पाण्यातला क्लोरीन, त्या पाण्याचा ए सी आर, त्या पाण्यातली सोडियम लेवल, त्या पाण्याचा टी डी एस, त्या पाण्याचा हार्डनेस, त्या पाण्याचा पी एच, त्या पाण्याचा ई सी, हे सगळं त्याच्यावर मॅटर करतं. मण्याच्या हार्डनेसवर किंवा जी ए मण्याला लागण्यावर. एकच जी एचा स्प्रे द्यायचा आपल्याला, इतकाच. त्यानंतर जे पाणी आपण चाळीस लिटर आपण ई एस एसला किंवा चिमाला एकशे दहा लिटर ते वीस लिटर लागतं, त्यात पाण्यात अगोदर जिब्रॅलिक ॲसिड टाका, त्यानंतर क्लासिक टाका, त्यानंतर वाय पाव टाका, चांगलं ढवळा, त्या पाण्याचा पी एच चेक करा. त्या पाण्याचा पी एच जर पाच ते सव्वा पाच आलेला असेल, पावणे पाच असेल तर आपल्याला वेगळा जी ए बूस्टर टाकायची अजिबात आवश्यकता नाही. जर त्या पाण्याचा पी एच हा पाचपेक्षा खाली असेल तर त्यात मात्र आपल्याला म्हणजे चार साडेतीन असेल तर त्यात जी ए बूस्टर म्हणून पोटॅशियम बाय कार्बोनेट किती टाका तर त्या पाण्याचा पी एच हा पाच आला पाहिजे.
जर पाण्याचा पी एच पाचपेक्षा जास्त असेल म्हणजे साडेपाच, सहा, साडेसहा, सात, साडेसात, आठ असेल तर त्यात मात्र विनिन टाका आणि विनिन टाकून त्या पाण्याचा पी एच पाच करून घ्या आणि मग ते पाणी फवारणीला फवारा. जर पाण्याचा पी एच ऑलरेडी आलेला असेल तर कोणतंही जी ए बूस्टर वापरू नका. जी ए बूस्टर वापरण्याची वेळ केमिकल एक ते सोल्युशन तयार केल्यानंतर सगळ्यात शेवटची आहे हे लक्षात घ्या. एकच पंधरा ग्रॅमचा जी एचा स्प्रे द्या, आपल्याला सुंदर रिझल्ट्स मिळतात. त्यापेक्षा जास्त जी ए वापरायची मण्याचा लांब बेदाणा करायचा असेल तर आवश्यकता अजिबात नाही. परंतु ज्यांना थॉम्सनचा, बाबानगरचा, क्लोनचा बेदाणा करायचा आहे अशा बागायतदारांनी मात्र झिंकची मात्रा शंभर टक्के अवॉइड करा, बंद करा. झिंक अजिबात देऊ नका. तिथं मात्र मण्याचा आकार एकसारखा येण्यासाठी बोरान, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस आणि गरज असेल तर युरियाचा थोडासा वापर करा. युरिया वापर करताना मात्र आकाशात आभाळ अजिबात असता कामा नये. इथं झिंकची मात्रा अजिबात देऊ नका. अजून एक गोष्ट सांगतो, ज्यांना लांब मणी करायचा आहे त्यांच्या जमिनी चुनखड असते तर जमिनीतून चिलेटेड झिंक वापरायचा प्रयत्न करा आणि फवारणीला सुद्धा चिलेटेड झिंक घ्या. पण ज्यांच्या ब्लॅक सॉईल असतील, मध्यम काळी रानं असतील तर त्यांनी झिंक सल्फेट यूज करा. बघा तर बंधूंनो, मण्याचा गोल मण्याचा बेदाणा करायचा असेल तर फ्लावरिंगमध्ये जी एच स्प्रे अजिबात देऊ नका, आवश्यकता अजिबात नाही आहे. एक जवळजवळ अडीचशेपेक्षा जास्त बागायतदारांच्यात आपण हे प्रयोग केले, त्यांचा बेदाणा काढला, तो बेदाणा मार्केटला लावला, बेदाणा तो विकला आणि विकल्यानंतर मार्केटला काय दरानं जातोय बघितला तर तिथं मात्र आपण जे प्रॅक्टिस केलं ते प्रॅक्टिस अत्युच्च दर्जाचं असं दिसतंय की बागायतदाराला अत्यंत चांगला दर मिळतोय आणि बेदाण्यातला गर हा अत्यंत चांगला राहतोय आणि बॉक्साच्या खाली दोन बोटं तीन बोटं बेदाणा राहतोय. इतका सुंदर बेदाणा तयार होतो. त्याला मात्र जीएची मात्रा अशी द्या, एकरी पंधरा ग्रॅम जीए, पाणी चाळीस लिटर लागेल, एकशे दहा लिटर लागेल, इतकंच घ्या, म्हणजे तुमच्या ट्रॅक्टरच्या बेतावरती अवलंबून राहील. त्यात एकरी पंधरा ग्रॅम जीए अगोदर टाका, इमेन्स बाराशे एम एल टाका, वाय पॉवर दीडशे एम एल टाका, चांगलं ढवळा. त्यात जी ए बूस्टर विनिन किंवा जे तुम्ही वापरणार आहे तो तो जी ए बूस्टर गरजे इतकाच वापरा. सगळ्यात शेवटी जी ए बूस्टर वापरा. त्या पाण्याचा पी एच पाचच्या आजूबाजू करून घ्या आणि असं पाणी बागेला फवारा. बेदाण्यासाठी जर आपल्याला जी ए फवारायची असेल तर त्याची स्टेजसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. ती स्टेज अशी असावी, मण्याचा आकार तुरीपेक्षा मोठा आणि देशी हरभऱ्यापेक्षा लहान अवस्थेत जर आपण जी ए दिला तर आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचा बेदाणा तयार होतो.
म्हणजे तीन ते चार एम एम आकाराचा मनी झाल्यानंतर आपण जी ए द्यायचा. ह्यात मण्याचा आकार जर एकोणसत्तर सत्तर दिवसांच्या दरम्यान अकरा ते बारा एम एम झालेला असेल तर आपल्याला वेगळा इथं जी ए द्यायची आवश्यक अजिबात आवश्यकता नाही आहे. झालेला नसेल तर एक पाच P P M G A फक्त आपण इथं द्यायचा. प्लेन द्या, कोणत्याही औषधातून द्या. माल मऊ पडल्यानंतर असा माल आपल्याला चौऱ्याऐंशी दिवसाच्या दरम्यान पाणी धरायला चालू झाला पाहिजे आणि बरोबर एकोणनव्वद नव्वद दिवसांच्या दरम्यान वीस ते पंचवीस टक्के माल मऊ पडला पाहिजे आणि अशा वेळी मण्याचा आकार तेरा ते चौदा एम एम आपल्याला झालेला दिसला पाहिजे. हा जर तेरा ते चौदा एम एम मण्याचा आकार झालेला नसेल तर इथं मात्र पुन्हा आपल्याला एकरी दहा ग्रॅम जी ए चांगल्या दर्जाचा येसचा सिक्स बी शंभर लिटर पाण्याला एक ग्रॅम आणि इमेन्स पुन्हा एक लिटरचा स्प्रे घ्यायचा आणि बागेला जीएला बाग सोडून द्यायची. इतकंच काम बेदाणा तयार करण्याच्या बाबतीत जर आपण केलं तर आपल्याला चांगल्या दर्जाचा बेदाणा मिळू शकतो. बागायतदार बंधूंनो, पाठीमागचे जे दोन जी एचे मी स्प्रे सांगितले, पाच पी पी एम आणि एकरी दहा ग्रॅम जी ए माल मऊ पडताना त्या मण्याच्या अवस्थेनुसार ठरवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा इतकं काम केलं तरी सुद्धा आपल्याला बास होऊन जाते. वेगळा जी ए स्प्रे देण्याची आवश्यकता अजिबात भासत नाही आहे. माल मऊ पडताना मात्र सिक्स बी एची फवारणी नेमकी देण्याचा प्रयत्न करा, कारण त्यानं गर चांगली भरते. इमेन्स एक लिटर आणि सिक्स बी एक एकरी एक चार ग्रॅम जर आपण दिला तर आपल्याला चांगला फायदा त्याचा मिळू मिळू शकतो. इथं जी एची मात्र आवश्यकता असेल तर द्या, अन्यथा द्यायची अजिबात आवश्यकता नाही आहे. बागायतदार बंधूंनो, अशा पद्धतीनं लांब आणि गोल बेदाण्याच्या बाबतीत जर आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर सुंदर यश आपल्याला बेदाणा निर्मितीच्या बाबतीत मिळतं. त्याचा कलर, त्याचा गर, त्या मण्याचा आकार हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा आपल्याला मिळालेला दिसून आला आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात जी ए देताना बेदाण्यासाठीचा अशी काळजी घेऊन देण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेन की जास्तीत जास्त आपल्या बेदाणा उत्पादक ग्राहकांसाठी, बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. कारण विनाकारण जी ए जादा जातो, विनाकारण बूस्टर्स जादा जातात, विनाकारण टॉनिक जादा जाते आणि दर अपेक्षित आपल्याला मिळत नाही. मग पाच किलो सहा किलो द्राक्षाचा एक किलो बेदाणा तयार होतो. आपल्याला बेदाणा साडेतीन ते पावणे चार किलो द्राक्षामध्ये एक किलो बेदाणा तयार व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं जर काम केलं तर आपल्याला तसा मिळू शकतो. बागायतदार बंधूंनो, कमेंट नक्की करण्याचा प्रयत्न करा, आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.